साताऱ्यातील श्रीमंत छत्रपती प्रतापसिंह महाराज या मंडळाने आज एक ऐतिहासिक असा निर्णय घेतलेला आहे आणि या निर्णयाची सध्या साताऱ्यामध्ये मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू आहे. हा जो निर्णय घेतला गेला, यामागे नेमकं मंडळाची भूमिका काय? गेल्या अनेक वर्षापासून चाललेली परंपरा त्यांनी एका निर्णयानं त्यांनी खंडित केलेली आहे. त्याच्यामागे त्यांची नेमकी भूमिका काय आहे हे सातारकरांना पण जाणे आवश्यक आहे. त्यासाठी आज आपण या मंडळात आहोत. मंडळाचे अध्यक्ष शार्दूल आणि त्यांचे सगळे सहकारी आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की नेमकं त्यांनी जो आज निर्णय घेतलेला आहे त्यामागं कारण काय. दादा, काय सांगाल, आज आईसाहेब यांची जी एक पारंपरिक भेट होती, मिरवणुकीमध्ये भेट होती, ही भेट आपण काही कारणास्तव आपण रद्द केलेली आहे आणि इथून पुढे ती होणार नाही असंही आपण जाहीर केले आहे. नेमकी यामागं मंडळाची किंवा आपल्या कार्यकर्त्यांची नेमकी भूमिका काय?
याच्या मागं भूमिका इतकीच की मागच्या भेटीनंतर दुसऱ्या दिवशी वृत्तपत्रात एक बातमी छापून आली आणि त्याच्यामध्ये मंडळाच्या असं निदर्शनास आलं की त्याच्यामध्ये अनेक लोकांना इजा झाली. त्या भेटीच्या दरम्यान अनेकांना चक्कर आली, अनेकांना भुवळी आल्या, अनेकांचे श्वास गुदमरले, खूप मोठ्या प्रमाणात तिथं कोंडाकोंडी झाली. गर्दी ही राहतीच, गर्दी हा विषय वेगळा आहे, पण चेंगराचेंगरी होऊन गर्दी उसळणे हा विषय वेगळा आहे. मग असं 2-3 वर्ष बघायला मिळालं आणि सुरक्षा दक्षतेच्या कारणास्तव मंडळाला हे उचित पाऊल उचलणं गरजेचं वाटलं, म्हणून मंडळाने हा निर्णय घेतला.
त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात महिला या भेटीचा सोहळा पाहण्यासाठी जमतात.
जमत.
महिलांची संख्या लक्षणीय असते त्या ठिकाणी आणि जे काय मंडळ असेल, आपलं मंडळ असेल किंवा समोरचं जे आहे भारत माता मंडळ, हे मंडळ असेल, मोठ्या प्रमाणात गर्दी होती.
बरोबर.
ह्या गर्दीला नियंत्रण करण्याचा जो काम आहे ते प्रशासनाचं आहे. प्रशासनाकडून आपल्याला याबाबत सूचनाही दिली जाते आणि आमच्या माहितीप्रमाणे या संदर्भात याही वर्षी तुमची बैठक झालेली आहे. बैठकामध्ये नेमकं काय ठरलेलं होतं, काय कशा प्रकारची प्रशासनाची भूमिका होती?
नाही, सुरुवातीला आम्ही ज्यावेळेला मंडपाचा परवाना वगैरे ह्या इतर गोष्टींसाठी आम्ही गेलो तर साहेबांनी तोच विषय काढला की तुमचं भेटीचं नियोजन काय, तर त्याच्या आदल्या दिवशीच आमची मीटिंग झाली होती आणि मागच्या बातमीची दखल घेऊन मागची जी पूर्ण जे आर्टिकल लागलं वृत्तपत्रात जे छापून आलं तर त्याची गंभीर्यानं बाब आम्ही त्या वर्षीच समजून घेतली आणि त्या वर्षीच आमचा निर्णय मागच्या वर्षी झाला होता की भेट ही प्रथा जरी असली, जरी सातारकरांच्या भावनेचा आणि जिव्हाळ्याचा जरी विषय असला, कारण कसं आहे की प्रत्येक सातारकर त्या भेटीसाठी आवर्जून म्हणजे किती गर्दी असो किंवा काय असो बघायला येत होते.
भावनेचा विषय
परंतु एखादी जर प्रथा जर थोडीशी निगेटिव्ह म्हणजे आता कसं त्यात काही डिमेरिट्स त्यातनं समोर यायला लागले की जर काय ही भेट सोहळ्यामध्ये इतकी प्रमाणात गर्दी उसळती आणि त्याच्यातनं जर एखादी घटना घडली आणि एखाद्याचा जर बळी गेला तर मंडळाला कायमस्वरूपी त्याचं गालबोट लागण्याची शक्यता आहे आणि हे कुठल्याही ह्यानं भरून येणार नाही. आता मग लोक म्हणतील की बाबा तुम्ही धार्मिकता विसरत चालला आहात, तुम्ही प्रथा बंद करत आहात, तर माझं असं म्हणणं आहे की नवरात्र मोती चौकात आईसाहेब बसल्यानंतर 10 काकड आरत्या आणि 9 महाआरत्या ह्या होत असतात. मग तिथं आम्ही जे धार्मिक कार्य जी मंडळाची आहेत ती धार्मिक कार्य पार पाडतोच. दुर्गापाठ असेल, नवचंडी होम असेल, काकड आरती असेल, महाआरती असेल, त्यानंतर गोंधळाचे जे कार्यक्रम असतील, हे नित्यनेमाने सगळं व्यवस्थित असतं. जे धार्मिक कार्यक्रम आहे ते मंडळ दरवर्षी घेतं आणि भेट सोहळा घ्यावं असं कुठल्या धर्मग्रंथात वगैरे काय लिहिलेलं नाही आहे. तर काही जणांचं असं म्हणणं येतं की तुम्ही धार्मिकता हे विसरत चाललाय किंवा काय नाही, तर असं कुठंही केलेलं नाही आहे. आणि मला असं सांगावं वाटतं की सुरक्षेच्या कारणास्तव आणि लोकांच्या हितासाठी हा घेतलेला मंडळांनी निर्णय आहे. त्यामुळे लोकांनी आणि आता सकाळपासनं म्हणजे काल जेव्हापासून ती हे पडली तेव्हापासून लोकांनी त्याचं खूप मोठ्या प्रमाणात स्वागत केलेलं आहे. तुम्ही अतिशय चांगला निर्णय घेतलेला आहे. तुमचे धार्मिक कार्य मोठ्या पद्धतीने खूप मोठ्या प्रमाणात होऊ दे, पण तुम्ही हा जो विचार केला आहे, कारण कुणीतरी पहिलं पाऊल पुढे घ्यायला हवं होतं. कारण गेल्या वर्षी अनेक लोकांना चक्कर आली, अनेक लोकांना तिथं श्वास गुदमरला, लहान बाळांना तिथं वाट म्हणजे बाळं चुकली, चुकामुक झाली. ती भेट संपल्यानंतर कुणी नसतं, 5 मिनिटात सगळं मोकळं होतं. पण जे आई वडील तिथं रडत असतात ते आम्हाला बघायला मिळतात. थांबा मिळेल, तुमचा मुलगा इथंच कोणतरी असेल, मग तो कोणतरी त्यांना आणून देतो. बरं, अशा ह्याच्यात जर एखादा जर चुकीचा प्रकार घडला तर अशा गोष्टींवर नियंत्रण ठेवणं किंवा ह्या हे घेणं, बरं मला मान्य आहे की सगळ्या सातारकरांच्या भावनेचा विषय म्हणण्यापेक्षा की तो जो सोहळा होतो तो सोहळा पाहायला सगळे लोक येतात. मग आता तुम्ही धार्मिकता जी आहे, तुम्ही आरतीला या, काकड आरतीला या, महाआरतीला या, इथं जे धार्मिक विधी असतात दोन्ही साताऱ्यातल्या सगळ्या देवींना तुम्ही जावा, सगळ्या धार्मिकता तिथं उपवास करा. आता माझा स्वतःचा नुसत्या फळांवर उपवास असतो 10 दिवस, म्हणून काय मग हे भेटीचा सोहळा बंद केला.
एकंदरीतच ही बातमी लागल्यापासून सातारकरांच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया आपल्यापर्यंत आल्या असतील.
हां, प्रतिक्रिया येत, हां येत आहेत.
नेमके काय आत्ता तुमच्या मंडळात प्रतिक्रिया काय प्राप्त झाल्या?
सगळ्यांनी जवळजवळ 80 ते 90% लोकांनी ह्याचं स्वागत केलेलं आहे. सगळ्यांना हा निर्णय अतिशय आवडलेला आहे की तुम्ही. आणि दुसरी गोष्ट एक सांगायचं म्हणलं तर भारत माता मंडळाची ओटी ही अष्टमीला आपल्या आईसाहेबांना येते, आपली ओटी नवमीला त्यांच्या भारत माताच्या ह्याला जाती. त्यामुळं त्या अर्थानं एक प्रकारची ओटी एकमेकाला भरून त्या पद्धतीनं मंडळाने ते रिलेशन चांगलं ठेवलेलंच पाहिजे आहे.
ओटी भरली जाते,
आता कसं आहे की जे भाविकांची जे विषय श्रद्धेचा किंवा अगदी ह्याचा जो विषय, त्याच्यापेक्षा मंडळाला सुरक्षितता महत्वाची वाटते, म्हणून कुणीतरी पाऊल उचललं पाहिजे, ते पाऊल आपलं मंडळाने आम्ही उचललेलं.
त्यापेक्षा सुरक्षित महत्वाचे. एकंदरीत पोलीस प्रशासन, एकंदरीत पोलीस प्रशासन असेल, जिल्हा प्रशासन असेल, तुमच्या या निर्णयाकडे जिल्हा प्रशासन किंवा पोलीस प्रशासन कशा प्रकारे बघते आता?
सगळ्यांनी स्वागत केलं या निर्णयाचं. आम्ही साहेबांना सांगितल्या PI साहेबांना सांगितल्या त्यांनी म्हणले की तुमचं हे खूप रिव्होल्युशनरी आणि ऐतिहासिक निर्णय आणि पाऊल आहे, तर तुम्ही हे कंटिन्यू करा.
एकंदरीतच आपण पाहिलं की श्रीमंत छत्रपती प्रतापसिंह महाराज मंडळाचे जे अध्यक्ष आहेत किंवा जे कार्यकर्ते आहेत यांनी या सोहळ्यासंदर्भात किंवा हा जो भेटीचा सोहळा होतो या संदर्भात आपली भूमिका जी आहे ती स्पष्ट केलेली. यामध्ये प्रकर्षाने जाणवलं की त्या ठिकाणी श्रद्धेपेक्षा, भावनेपेक्षा, धार्मिक कार्यक्रमापेक्षा नागरिकांची, महिलांची सुरक्षितता अत्यंत महत्त्वाची आहे आणि याच कारणाशिवाय मागील काही वर्षामध्ये घडलेल्या घटना आणि त्या घटना भविष्यात घडू नये म्हणून त्यांनी हा ऐतिहासिक निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे.
आणि एक मला सांगूसं वाटतं की महिलांच्या बाबतीत जर बघायला गेलं तर खूप गलिच्छ प्रकार घडताना मंडळाने म्हणजे मंडळाच्या निदर्शनास आलेलं आहे. आणि काही संधीसाधू लोक असतात की ज्या अशा वेळेचा नाही अजून म्हणजे चोऱ्या माऱ्या तर होतच असतात, पण महिलांच्या बाबतीत जे काय हां तर हा पण खूप मुद्दा प्रकर्षणाचं जाणवून आला.
पाकिटमार, चोऱ्या करणे.
आणि ज्या भाविक महिला जिथं अडकतात त्या मात्र पुढच्या वर्षी येऊन म्हणतात की नाही बाबा यंदाचं मी बघितलं, पण पुढच्या वर्षी आम्ही आपलं लांबून बघणार, नाही तर आम्ही आपलं इतर मिरवणुका बघणार, अशी भाविकांची प्रतिक्रिया आहेच आहे. त्यामुळं दोन्ही रंग आहेत याला, ज्यांना ते आवड म्हणजे ज्यांना ती पाहिजे असे पण आहेत आणि नाही पण आपण सुरक्षेच्या ह्याच्यावर लक्ष दिलेलं आहे.
एकंदरीत एक दोन्ही रंग त्या कारणाला महत्त्व दिलेलं आहे,
पण दक्षतेच्या कारणास्तव आपण ह्या सोहळ्यात आपण सहभागी होणार नाही, जरी जिव्हाळ्याचा आणि श्रद्धेचा विषय जरी असला तरी.
तरी सुद्धा सुरक्षित महत्त्वाचं. जिव्हाळ्याचा आणि धार्मिक प्रश्न असला तरी नागरिकांची सुरक्षितता अत्यंत महत्त्वाची आहे असं या मंडळाकडनं सांगितलेलं आहे. सातारकरांनी गेल्या अनेक वर्षापासून हा सोहळा पाहिलेला आहे आणि अनेक वर्षाचे अनुभवही आहेत. महिलांच्या बाबतीत अनुभव असतील किंवा इतर काही अनुभव असतील, गर्दीचा अनुभव असतील, काही लोकांना दम्याचा त्रास होतो, काही लोक गुदमरली जातात, अशा अनुभवातून मंडळाने हा निर्णय या ठिकाणी जाहीर केलेला आहे.